नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट बळसे, तालुका जिल्हा नाशिक. पहिल्या माळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे परागी भवन जे आपल्याकडे जे मधमाशी जी येत आहे, तर परागी भवनाचं काम अतिशय व्यवस्थित चालू झालेलं आपल्या ह्या नवीन प्लॉटमध्ये, हेच तुम्हाला दाखवायचं होतं. अतिशय महत्त्वाची अशी प्रक्रिया आहे परागी भवनाची. त्यासाठी मधमाशा नॅचरली तुमच्या फार्मपर्यंत येणं हे खूप ग- आणि हे बघा, ह्या सगळ्या ज्या मधमाशा ज्या तुम्हाला दिसत आहे, हे अतिशय महत्त्वाचं असं लक्षण आहे परागीभवन, कारण की कळीतून फुल आणि फुलातून फळ अशी ही एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी छाटणी घेतलेला हा नवीन प्लॉट आहे. आज शहात्तर दिवस कंप्लीट झालेले आहेत आपल्या प्लॉटला आणि सीटिंग पण जबरदस्त आहे. परागीभवनाचं काम पण एकदम व्यवस्थित चालू आहे आणि हेच सगळं तुम्हाला दाखवायचं होतं. शहात्तर दिवसांचा हा जो काळ आहे, या शहात्तर दिवसांच्या काळात ही असणारी परागीभवनाची प्रक्रिया, या काळात जास्त असे हार्ड असे कीटकनाशक वापरू नका.